या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय सलगरे. आमच्याकडे B A, B Com, B S C या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, banking, railway, M P S C, U P S C व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष, चोवीस तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य M S Magdum, mobile number सत्त्याण्णव चौसष्ट अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी.
सांगली जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी संजयकुमार झांबरे सर, सचिवपदी श्री संतोष नाईक सर यांची बिनविरोध निवड. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. नुकत्याच सांगली येथे संपन्न झालेल्या जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या सभेत नूतन कार्यकारिणीची एकमताने निवड करण्यात आली. या निवड प्रक्रियेत आदर्श प्रशाला नागदचे मुख्याध्यापक मान्य श्री संजयकुमार झांबरे सर यांची जिल्हा मुख्याध्यापक संघाच्या अध्यक्षपदी सर्वानुमते निवड झाली. याचबरोबर अगस्त्य विद्यालय ऐनवाडीचे मुख्याध्यापक श्री संतोष नाईक सर यांची सचिवपदी तर श्री विवेक कुंडले सर यांची कोषाध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच मुख्याध्यापक महामंडळाच्या संपादकपदी श्री भिवाजी पाटील सर यांची निवड करण्यात आली. यावेळी राज्य मुख्याध्यापक महामंडळाचे माजी उपाध्यक्ष श्री संभाजी पाटील सर, जिल्हा मुख्याध्यापक संघाचे विद्यमान उपाध्यक्ष श्री अरविंद कदम सर, श्री राजाराम घाडगे सर, श्री जीवन कांबळे सर, श्री संताजी घाडगे sir, Shri Hipparkar D N Patil sir, Rajkumar Basargi sir तसेच सांगली जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष व सभासद मोठ्या संख्येने या सभेत उपस्थित होते. निवडीनंतर सर्व नूतन पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त अभिनंदन व सत्कार करण्यात आला. संजय कुमार झांबरे सर हे शैक्षणिक क्षेत्रातील एक अभ्यासू, दूरदृष्टी असलेले तसेच शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी पुढाकार घेणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. त्यांनी शालेय शिक्षणाच्या गुणवत्तेसाठी सतत विविध उपक्रम राबवले असून शिक्षकांच्या व्यावसायिक अडचणी सोडवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. झांबरे सर हे महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघ व महामंडळचे विद्यमान विद्यासचिव या नात्याने राज्यस्तरीय शैक्षणिक चळवळीत सक्रिय आहेत. त्यामुळे जिल्हा अध्यक्षपदी त्यांची निवड झाल्याने सांगली जिल्ह्यातील शिक्षक चळवळ अधिक मजबूत होईल असा विश्वास व्यक्त होत आहे. त्यांच्या अध्यक्षपदाच्या निवडीचे स्वागत सर्व स्तरातून होत आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.